रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज श्रीरामांचं सुंदर असे एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद दिला खडी साखरेचा, फेरा चुकविला जन्म मरणाचा. प्रसाद दिला खडी साखरेचा, फेरा चुकविला जन्म मरणाचा. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद दिला दही भाताचा, फेरा चुकविला लक्ष चौऱ्याऐंशीचा. प्रसाद दिला दही भाताचा, फेरा चुकविला लक्ष चौऱ्याऐंशीचा. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद दिला खीरपुरीचा, आशीर्वाद घेतला सुखी संसाराचा. प्रसाद दिला खीरपुरीचा, आशीर्वाद घेतला सुखी संसाराचा. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद दिला आम्हा साधू संता, तोची मिळाला श्री भगवंता. प्रसाद दिला आम्हा साधू संता, तोची मिळाला श्री भगवंता. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ.
हे भजनाचे पुष्प मी श्रीरामचरणी अर्पण केले आहे. तुम्हाला कसे वाटले? आवडले तर लाईक करा, कमेंट करा. जय हरी.